नमस्कार मंडळी, मी किरण मापारी तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा सफर विथ किरण या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो। तर मंडळी, आज आपण ना सिन्नरमध्ये आहोत आणि सर्वप्रथम आपणा सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या म्हणजेच गुढ़ी पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। तर मंडळी, आज आपण आहे सिन्नरमध्ये आणि आज आपण सिन्नरमध्ये मराठी नवीन वर्षानिमित्त भव्य दिव्य अशी शोभायात्रा हा उत्सव साजरा होत असतो आणि आज आपण तो उत्सव बघण्यासाठी जात आहोत सिन्नरमधील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे। मंडळी, ही शोभायात्रा जी आहे ती सिन्नरमधील प्रत्येक गल्लीतून, प्रत्येक कानाकोपऱ्यातून होत असते आणि प्रत्येक गल्लीमध्ये म्हणजे महिलाजन रांगोळी काढतात। भव्य दिव्य रांगोळी महोत्सव इथे होतो। भव्य दिव्य देखावे या शोभायात्रेमध्ये होत असतात। आज आपण हीच शोभायात्रा बघण्यासाठी जात आहोत सिन्नरमध्ये। आणि मंडळी, सिन्नरमधील पोलीस दादा पण आहे ना यामध्ये कडक बंदोबस्तात असतात, आपल्या सेवेसाठी नेहमी सज्ज असतात। ते देखील या शोभायात्रेमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित असतात। तर चला आज बघूया आपण सिन्नरमधील भव्य दिव्य मराठी नवीन वर्षाची शोभा यात्रा। तर चला आता आपण भेटूया शोभायात्रेमध्ये। तर मंडळी, आज नवीन वर्षाची शोभायात्रा इकडे चालू आहे सिन्नर चौकामध्ये। तुम्ही बघू शकता भरपूर सारी पब्लिक इथे आलेली आहे आणि भरपूर सारे म्हणजे ढोल ताशांमध्ये इथे सलामी चालू आहे। म्हणजे बच्चा पार्टी पण इकडे आहे, तुम्ही बघू शकता ढोल ताशांच्या आवाजात इथे म्हणजे नवीन वर्षाचा म्हणजे आरंभ होत आहे। नवीन वर्ष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे। मराठी नववर्षाच्या आपल्या सर्वांना पण खूप खूप शुभेच्छा। तर आपण आज बघूया त्या शोभायात्रेमध्ये अजून काय काय आहे। तुम्ही बघू शकता इकडे भरपूर सारे ढोल ताशांच्या याच्यावर पथक चालले आहे आणि इकडच्या साईडने भरपूर सारे देखावे करण्यात आलेले आहे। तुम्ही बघू शकता इकडे ढोल ताशांच्या ह्याच्यात मस्तपैकी तरुण मंडळी ढोल ताशा घेऊन जोरदार ढोल वाजवत आहे। जय श्रीराम। तुम्ही इकडे बघू शकता इकडे भरपूर सारे देखावे करण्यात आले। या साईडने पण तुम्ही बघू शकता इकडच्या साईडने पण भरपूर सारे देखावे करण्यात आलेले आहे। तर आता आपण इकडे पुढे जाऊया। नमस्कार, भाऊ बेटा, भाऊ पण शोभायात्रेत आलेला आहे. चांगली नावाजलेली आहे सिन्नरमध्ये आणि विशेष म्हणजे सिन्नर सायकलिस्टचे अध्यक्ष, भरपूर साऱ्या सायकलिंग रेस यांनी केलेला आहे. यांना पण आपण एक दिवस नक्की जॉईन होऊया. आता आपण पुढे जाऊया आणि या शोभायात्रेचा आनंद घेऊया. तर मंडळी, दरवर्षीप्रमाणे या वर्षीही नवीन वर्षाचं स्वागत मोठ्या उत्साहात, मोठ्या जल्लोषात होत आहे आणि सर्व भाविक जण या नवीन वर्षाचं स्वागत करत आहे. सिन्नर पोलीस स्टेशनचे म्हणजे सर्व आपले पोलीस दादा या नव वर्षाच्या शोभायात्रेत संरक्षणासाठी आपल्या सिन्नरच्या जनतेसाठी हाजीर आहे. जय श्रीराम. मंडळी, तुम्ही बघता माझ्या मागे म्हणजे सिन्नरची नवीन वर्षाची, मराठी नवीन वर्षाची सुरुवात किती सुंदररित्या होत आहे. सिन्नरच्या प्रत्येक चौकामधून ही या भव्य दिव्य शोभायात्रेचं आगमन होत आहे आणि सिन्नरमधील सर्व पब्लिक या शोभायात्रेचं स्वागत करताय, नवीन वर्षाचं स्वागत करतायत. रस्त्यामध्ये भरपूर ठिकाणी रांगोळी काढलेली आहे, भव्य दिव्य देखावे करण्यात आलेले आहे आणि भरपूर सारी मजा येत आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इकडच्या साईडनी पण भरपूर देखावे चालले. म्हणजे या मराठी नवीन वर्षाचा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. भरपूर सारी पब्लिक इकडच्या साईडने आलेली आहे. भरपूर सारी बच्चा पार्टी, भरपूर सारी महिला मंडळ, पुरुष मंडळ, म्हणजे जवळपास सिन्नर मधील सर्वच भाविकगण या नवीन वर्षाचा आनंद घेत आहे. तुम्ही इकडच्या साईडने बघू शकता, भरपूर सारे देखावे घेऊन या साईडने पब्लिक चालली आहे. तर चला, आपण पुढच्या साईडने जाऊया आणि बघूया अजून इकडे काय काय आहे. तुम्ही पण प्रत्येक वर्षी या आणि या भव्य दिव्य शोभायात्रेचा म्हणजे मराठी नवीन वर्षाचा आनंद घ्या. तुम्हाला पण नक्कीच हे मराठी नवीन वर्ष आवडेल. तुम्ही इकडच्या साईडने बघू शकता, भरपूर सारे देखावे इकडच्या साईडने करण्यात आले. पर्यावरणाची रक्षा करा, जीवनाची सुरक्षा करा. भरपूर सारे इकडनं म्हणजे स्लोगन्स तिथे घेऊन चालले आहे. तुम्ही या साईडने बघू शकता, इकडच्या साईडने पण बघू शकता, महिला मंडळ या मराठी नवीन वर्षाचे स्वागत किती सुंदररित्या करत आहे. इकडच्या साईडने भरपूर सारे मंडळी इकडच्या साईडने आलेले आहे, मराठी नवीन वर्षाचा आनंद घेत आहे. या साईडने पण बघू शकता, भरपूर सारे स्लोगन्स इकडे लावण्यात आलेले आहे. इकडे बच्चा पार्टी पण मस्त घोड्यावरती बसलेली आहे या साईडने. तर आता आपण पुढे जाऊया आणि बघूया अजून या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी काय काय देखावे करण्यात आलेले आहेत. भरपूर सारे भाविक या नवीन वर्षाचा आनंद घेण्यासाठी आलेले आहे. माझ्या मागे पण बघू शकता, भरपूर सारे देखावे इकडे करण्यात आले आहे. आता आपण पुढच्या साईडने जाऊया आणि बघूया अजून काय काय आहे. दादा नमस्कार. हाय. शेअर करा, लाईक करा.
नक्की नक्की बघू शकता. आता आपण नेक्स्ट चौकामध्ये आलेलो आहे. हे आहे सिन्नर मधील लाल चौक. इथे आता आपण ही भव्य दिव्य शोभायात्रा आलेली आहे आणि भरपूर सारे भाविक इकडे आले. ढोल ताशांच्या गाजात या नवीन वर्षाचं, मराठी नवीन वर्षाचं स्वागत होत आहे ह्या साईडनी. आणि पुढच्या साईडनी हे ढोल ताशे झाल्यावरती पुढच्या साईडनी भजनी मंडळ आहे. तर आपण आता पुढे जाऊया, भजनी मंडळ पण बघूया. भरपूर सारे भजनी मंडळ या साईडने आले, मित्र कंपनी पण आली आपली. भरपूर सारी ढोल ताशांच्या गाजा वाजात या मराठी नवीन वर्षाचं स्वागत करत आहे. तर चला आपण पुढे जाऊया, अजून बघूया. बच्चा पार्टी तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी त्यांच्या चेहऱ्यावरती तेज आहे. या मराठी नवीन वर्षाचं मोठ्या उत्साहात स्वागत करत आहे आणि सिन्नर मधील पब्लिक देखील या मराठी नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सुसज्ज आहे. भव्य दिव्य ही शोभायात्रा या मराठी नवीन वर्षाची सुरू आहे. मंडळी, तुम्ही इकडच्या साईडने बघू शकता, इकडे ज्यूस वगैरे वाटप चालू आहे. इकडच्या साईडने पण बघू शकतात, म्हणजे बच्चा पार्टीसाठी इकडच्या साईडने बिस्किट वगैरे वाटप चालू आहे. या साईडने बिस्किट वगैरे वाटप चालू आहे आणि इकडच्या साईडने तुम्ही बघू शकता बच्चा पार्टी वगैरे सर्व इथे ज्यूसचा, बिस्किटांचा आनंद घेते आणि ठिकठिकाणी चौकांमध्ये अशी सेवा या शोभायात्रेत केली जाते. तुम्ही पण आले तर नेक्स्ट टाइम म्हणजे नेक्स्ट वर्षी या आणि या शोभायात्रेचा आनंद घ्या. भरपूर सारी मंडळी तुम्ही बघू शकता ज्यूस वगैरे देतात ते आणि सर्व पब्लिक इथे भरपूर खुश आहे. या मराठी नवीन वर्षाचे स्वागत सिन्नर मधील पब्लिक, सिन्नर मधील प्रजा मोठ्या जल्लोषात करते. तुम्ही पण या नेक्स्ट टाइम या शोभायात्रेचा आनंद घ्या, याला जॉईन व्हा.
तर मस्तपैकी या लेझिम वगैरे तुम्ही बघू शकता, या स्कूलच्या मुली किती मस्त पद्धतीने या शोभायात्रेचा आनंद घेत आहेत। भरपूर सारे देखावे यांनी म्हणजे जोपर्यंत शोभायात्रा चालू झाली त्यापासून तर इथपर्यंत भरपूर सारे देखावे, सुंदर सुंदर देखावे या शोभायात्रेत या स्कूलच्या बच्चांद्वारे पार पाडण्यात आले आहे। तुम्ही पण नेक्स्ट इयरला या आणि सिन्नरच्या या भव्य दिव्य शोभायात्रेचा आनंद घ्या। तर मंडळी, आता आपण पुढील चौकात चाललो आहे। तुम्ही बघू शकता इकडनं शाळेच्या मुली ज्या आहेत सर्व चिमुकल्या, त्या मस्तपैकी लेझिम वगैरे त्यांचे देखावे करत इकडच्या साईडने येऊ राहिल्या आहेत। तर आता आपण भरपूर सारा गॅप पडला आहे या दोन्ही देखाव्यांमध्ये, इकडच्या साईडने पुढच्या साईडने हा देखावा चालला आहे। तर आपण नमस्कार नमस्कार। तर आता आपण पुढे जाऊया आणि इकडे पुढील देखाव्यामध्ये अजून काय नवीन बघण्यासारखं यांनी काय नवीन देखावा सुरू केला आहे तो आपण बघूया। इकडच्या साईडने तुम्ही बघू शकता सिन्नरमधील भरपूर सारी पब्लिक म्हणजे भरपूर सारी प्रजा या शोभायात्रेचा आनंद घेत आहे। भरपूर सारी पब्लिक बाहेर आलेली आहे, या शोभायात्रेचा मस्तपैकी आनंद घेत आहे। तुम्ही इकडच्या साईडने पण बघू शकता भरपूर सारी पब्लिक इकडे आलेली आहे। आणि तर आता आपण पुढे जाऊया आणि बघूया या शोभायात्रेत अजून काय काय नवीन आहे। तुम्ही इकडच्या साईडने बघू शकता मस्तपैकी श्री हनुमानजी यांचा देखावा इकडे आहे। थोडी ट्रॅफिक पण जाम आहे, समजून घ्या थोडं, कारण का माहिती का, यात्रा शोभायात्रा उत्सव हा पूर्ण चौकामधून जातोय, त्यामुळे थोडा ट्रॅफिक कोंडी होत आहे। पण आजच्या दिवशी तर सर्वच मॅनेज करतील, आपण पण थोडंसं मॅनेज करूया। आणि आमचे मित्र भेटले आहे शोभायात्रेमध्ये, आपण यांना पण गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण।
तुम्हाला बी गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा।
ओके, धन्यवाद भाऊ, धन्यवाद। तर मंडळी, तुम्ही बघू शकता ही मित्र कंपनी ही पण सिन्नरच्या शोभायात्रेचा आनंद घेत आहे। मंडळी, सिन्नरची शोभायात्रा यात्रा म्हटली की लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत या शोभायात्रेमध्ये सहभाग असतो सर्वांचा। म्हणजेच वारकरी संप्रदायापासून तर शाळेच्या मुलींपर्यंत, मुलांपर्यंत, म्हणजे सर्व चिमुकल्यांपर्यंत देखील येथे भरपूर साऱ्या चांगल्या चांगल्या प्रमाणात येथे देखावे येथे साजरे करण्यात येतात आणि त्यामुळे या सिन्नरच्या शोभायात्रेला मोठा प्रतिसाद मिळतो आणि ती यात्रा आणखीनच उठून दिसते। तुम्ही पण या शोभायात्रेचा आनंद घ्या। तर आता आपण जाणार आहोत, म्हणजे आता जवळपास शोभायात्रा संपतच आली, थोड्या वेळात संपणारच आहे आणि माझी पण निरोप घेण्याची वेळ झालेली आहे। तर मंडळी, आता आपण रजा घेऊया, पुन्हा भेटूया आणखी नवीन नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत बाय बाय।